हाय गाईज, तर आज ब्लॉग मी शूट केले, म्हणजे नवीन चेहरा दिसत असेल तुम्हाला, जे जुनाच आहो, पण आज कनिष दादाचा बर्थडे म्हणून तेव्हा बाई कसं पावडर लावतं.
काहीच आज गीत बाईने ब्लॉग चालू केले. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि आपले लवकरात लवकर सबस्क्राईब वाढवा. तर पावडर पण परली ती खाली आता जाऊ दे, <laughs> परू दे, पण आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की स्वागत आहे तुमचं आणि सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि माझा बड्डे आहे तर चला आता जाऊ.
हॅपी बर्थडे.
धन्यवाद. अजून बारा नाही वाजले तर सगळे चला तर जाऊ, सेलिब्रेशन करू.
तरी
तर जास्ती सेलिब्रेशन नाही करायचं तरी जाऊ सेलिब्रेशन करू जास्ती. आपल्या सिम्बाचा असं आले तर काय मूड नाही राहत तेवढा. तर चला आता जाऊ, थोडाफार सेलिब्रेशन करून नंतर भेटूया. सगळ्यांची बाईट घेतं माझ्या बड्डेच्या निमित्ताने सगळ्यांची बाईट घेते, बघू शकता.
खूप प्रगती करावी, नाव मोठं करावं मम्मी पप्पांचा. काय
कनिष दादाचा बर्थडे, त्याच्याबद्दल दोन शब्द व्यक्त करा.
मला चांगलं वाटतं, दोन शब्द बोलू त्याच्याबद्दल.
हा.
तर आज सगळ्यांची बाईट घेतं माझ्या बड्डेच्या निमित्ताने
त्यांनी मोठं होऊन खूप प्रगती करावी, नाव मोठं करावं मम्मी पप्पांचा. आणि
तर बारके आलेलं इकडे, बोला, तुमचं भाषण कंटिन्यू करा.
सगळ्यांची बाईट घेते, बघू शकता. हे बघा न्यू ब्लॉगर. तर इथे केक सेलिब्रेशन होते केक.
मिनी ब्लॉग करतो तो.
सांगा काही अजून दोन शब्द.
कणी दादा असंच मोठा होते, नाव मोठा करू दे त्याचा आणि अजून प्रगती करू दे.
हा.
आणि इंस्टावरती युट्यूब वरती त्याचे फॉलोअर्स.
बर्थडे बॉयची मम्मी आता पलात, तर बर्थडे बॉयची मम्मी तुम्ही काय सांगाल दोन शब्द? वाजले का बारा? Happy birthday. ताई, तू सांगू सांगणार होती, दोन शब्द सांग. आई सांग, दोन शब्द काय बोल.
त्याने आयुष्यात चांगले वाटेवर जावं, चांगल्या याच्यावर जावा, अजून ते अजून मोठा व्हावा, त्यांनी चांगला अभ्यास करावा.
हा.
केक सेलिब्रेशनसाठी केक ठेवलेत बघा बघा.
कधी दादा असंच मोठा होते, नाव मोठा करू दे त्याचा
आणि
बारक्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि अजून प्रगती करू दे. आणि इंस्टावरती मी
धन्यवाद धन्यवाद मोठे आहे.
शुभेच्छुक मामा परिवार आणि भाऊ परिवार.
Thank you thank you thank you
A भाऊ, अ भाऊ,
thank you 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 thank you
वाजले का बारा? Happy birthday. ताई, तू सांगू
Happy birthday.
thank you.
गेले वरती. Happy birthday, happy birthday,
अरे बाबू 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 हॅपी birthday. उठला बाबू, उठला. माझ्या बर्थडेला बाबू उठला. हॅपी बर्थडे बोल.
happy birthday दादू.
हो बोलतो पण बोलतो पण बोलता नाही आमचा तोंड नाही आलं. जाऊ दे आता, चला.
ताई कसा, ताई कसा, काय काय वापस रे, वापस वापस.
काय घेत काय करतो तू?
दिदू हॅपी बर्थडे बोल दादाला.
उठा उठा, सकाळ झाली, उठा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. जरा आता सेलिब्रेशन करून धन्यवाद. जरा आता सेलिब्रेशन करून घेऊ. आता केक ठेवलेत.
सांगा.
माझा म्हणणं एकच आहे, गाड्या असती चालवा, इवान म्हणू नका तुम्ही.
हा हा
सुटल्या सुटल्या गाड्या काढल्या का निघलं.
हा
हा
कटकर कटकर. ओके चालेल. इकडे बघा कशा हसत बाबू आता. हॅपी बर्थडे बोलला तू, बोलला तू हॅपी बर्थडे.
उठली?
Happy happy birthday, wish you many many happy returns of the day.
काही नाही, झोपले ती, झोपले ती.
झोपून बोलतो आम्ही, आमच्या दादाचा बर्थडे, दादाचा बर्थडे.
आम्ही झोपत बोलता. हो चालन चालन.
उठा उठा उठा.
भेटवाला नंतर भेटू द्या आपण.
केक कशा केक कशा खायचा?
काप काप.
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear,
happy birthday.
birthday to you.
बार बार दिन ये
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हा ती म्हणा, ती म्हणा दे.
ला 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 ला.
आय सी या नरा म्हणा नरा म्हणा. <laughs> बारके क्रीम नाही का?
हे धर, तू कापायचा.
पकड. तुला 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 दे, तुला दे.
आम्ही आहे, दीदी आहे.
हा दे पकड. हा अय
आईला पण चॉकलेट देस ना, चॉकलेट ना.
बाबू, उठा उठा. लॉलीपॉप आणले, लॉलीपॉप आणले.
देखो देखो इधर भी देखो.
खायचंय नाही बोल, गाड्या ना उपास.
भाऊजी तुम्ही दोन शब्द बोललेच नाही गणेश दादाबद्दल, बोला.
माझा कट करा, माझ्या बायकांना.
राधा तुझा तर पहिला पाहिजे.
आम्हाला लढकी
ताई अक्काची अक्का बरो नको, दार दुखत पाहिजे.
थांब, भाऊजींच्या जोडीला मी करायचा ना. इकडे बघ संजू, बारक्या इकडे बघ.
नाही जागा आहे बघा, जागा आहे.
तुझ्या एकटीचं काम आम्ही दोघी.
खोता खोता झोपलोय सांग बाबू.
भागो भागो ताई ताई पलो पलो.
मी खोता खोता झोपले. बाबा बाबा कुठं आहे तुझ्या बाबा?
इकडे बघा मोबाईल मध्ये ताई, इकडे.
बाबा कुठं आहे?
ओके.
ए पोडी स्विच.
तुम्हाला गिफ्ट आहे अरे माझं गिफ्ट दोन बावलं माझं गिफ्ट.
बघा बघा बघा.
ही बावली आहे.
असते बघा ती.
बाबू बघ असा.
रोज आहे ना चॉकलेट.
मम्मी तो काल ना तो मी भरणार होतो. कसा राग आले बघा, आकलले एक पोरीला.
ए माझा हा बघ बघ.
आईस्क्रीम ते.
ए हे आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम लॉलीपॉप नाही.
लॉलीपॉप बारक्या हॉटेल वाला.
लाल असं आईस्क्रीम असला. हे घे. आकार आ आ आ आ.
त्यांना
ओके ओके.
गेला का बारक्यात उलटा बोलला, लाल असतात.
आकार होतोय, तू त्याला करतोय.
ये आइसक्रीम है, लॉलीपॉप नहीं. लॉलीपॉप रहता तो लाल रहता है, ये अभी काला है. ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख कैसे काला काला है अंदर, काला काला
ये देखो मिस्टर इंडिया.
ना दीदीने बरोबर पकडला.
है. ये देख काला काला है, ये देख काला काला है अंदर, काला काला.
ये लॉलीपॉप है.
ये लॉलीपॉप नहीं है, आइसक्रीम है.
चलो मेरे को जाने दो.
ये आईस्क्रीम तुझीच काय बरा हा.
बरा बरा वा बरा बरा.
अरे पण ते केक
आज आहे माझा
माझा माझा बर्थडे आहे.
माझा बोलतो. गणेश दादाचा बर्थडे.
गीत मामा नाही, गीत मामा नाही.
लॉलीपॉप नको.
चलो तू उठा, आता मारीन का.
अयो.
स्वतःच गदा दे. हे बघा, नको तो नको.
वाव, So nice,
कुठं?
दोघा दोघांचे घे, घे ते.
so nice.
काली मामी, काली मामी आहे, बघू नको. काली आहे, काली काली आहे, शी काली मामी, बघू नको.
तू काय गायची?
अरे लवकर वागतोय, लवकर वागतोय. ए पोडा बीज
ओके ओके हो गए.
हो दिदू.
आमची पडो बट्ट पडो.
दात नको लढत ना लढत ना.
थांब थांब.
कधीच तू आवरा फोटो ना आणलेले ते.
दिदू, ये दिदू.
नाही, तिच्याकडे येतात
यो बाबा झोपलो.
सगळ्यांचे बर्थडे आला ना पोरा.
मंगडो मंगडो रे.
तुमच्या दोघांचे दोन फोटो ना.
धन्यवाद, धन्यवाद. तू ऐकतो का ते मला माहीत नाही, पण माझ्या बर्थडेला आल्याबद्दल धन्यवाद. <laughs> तू आता झोपले.
दे बावला बावला दे मला.
तर गाईज चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. चला बाय बाय, भेटूया अशाच उद्याच्या पण.
Good night, good night.
काय बोलतो त्या बारक्या पण झोप, बारक्याला बरोबर गुड नाईट.
Ganesh gift तुझ्यासाठी गिफ्ट आणले मी, लय लांबशे आणले, दुबईचे आणले.
हो राहू दे.
घे स्वीकार कर गिफ्टला.
हो कंट्री दिले का?
हा तोच तोच.
कंट्री दुबई.
अरे दिसतोय का?
हां चालेल, चला गाईज बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
यो बघ.
बघा काय काय होतं उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि उद्याचा ब्लॉग यायसाठी नक्की कमेंट्स करा. चला bye bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.